सगळ्यांना शुभ सकाळ. काय चाललं आहे? झालं का चहा पाणी? सकाळचे वाजले आहेत 6. आली आहे बस मी कामावरती. आणि सकाळचं वातावरण बघा, मस्तपैकी छान असं आहे. लाईटी वगैरे लावलेल्या आहेत मस्त. आणि चालले आहे मी गार्डनमधून. असं दिसतंय. तर मस्त असं वातावरण आहे छान सकाळचं बघा. तर चला, चहा वगैरे पिऊन आले, नाश्ता करून आले. ते एक सकाळचं काम नसल्यामुळं जरा लवकर ये, म्हणजे उशिरा येते, लवकर नाही येत. नाहीतर मला 5:15लाच निघावं लागतं मग. त्याच्यामुळं काय नाश्ता करायला जमत नाही, चहा प्यायला जमत नाही. तर म्हटलं चला हाय वेळ, तर मग थोडंसं सकाळी काहीतरी खाऊन आलं ना मग काही नाही वाटत. केस व्हाईट झालेत तर मेहंदी वगैरे काही लावली नाही अजून. तर चालली आता एंट्री वगैरे करते. कशा वाटतंय सांगा, व्हिडिओ कसे वाटते सांगा आणि ड्रेस कसा वाटतोय सांगा. घेतलेले 2-3 ड्रेस आता. चांगले कपडे पण पाहिजेत ना. त्याच्यामुळे म्हणलं चला आता रोज वापरायलाच काढलेले आहेत आता हे. बटन दाबते, लिफ्ट येईल आता. एंट्री वगैरे केली, आले लिफ्टमध्ये, बटन दाबलं 5 नंबर. चला आता चालले.
Doors closing.
चला सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जा आणि कसे वाटते सांगा कमेंट.
Going up.
चला आता लवकर काम करून घेते पटापट. मधून खाली उतरले आता. कामाला घेते काम करून नंतर बोलते. इथंपर्यंत येऊस तर 6:15 वाजलेत. पण चला बोलते नंतर. सकाळचे वाजलेले आहे 7:30. आता बसते थोडं गार्डनमध्ये. आता टाईम आहे कामावर जायला दुसऱ्या, आता निवांत. सकाळी सकाळी लय गडबड राहते, मग डबे बनवायचे असतात ना, मुलं शाळेत जातात, त्याच्यामुळं मग पटकन झालंच पाहिजे. त्यांच्या बस येतात मग लवकर त्यांना जायला. आता निवांत, आता काही नाही टेन्शन. चला बसते मी जाऊन आता गार्डनमध्ये. कसं वाटलं सांगा नक्की. चला ठेवते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. बाय.